सच्चर पच्चर पच्चर पण. आणि इथून पुढे कमीत कमी एक 6 महिने तरी मी पाणीपुरी खाणार नाही. चल हार मान, मी 50 संपवणार. मला चॅलेंज मला
मी पण संपवणार.
मैं कैसा तिखा मीडियम.
भैया आराम से, गडबड नहीं.
हा
हाँ हाँ, चम्मच से पानी, चम्मच से पानी. हाँ.
हा, 50 होत्या ना. लवकर व्हिडिओ संपवा, मला उलटी आले.
ते भैया खाना तू.
हम काय नाही जंबा जमवा.
जंबा. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी आकाश.
आणि मी क्षितिज तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad.
Safar Swaad आणि Samvaad.
तर मित्रांनो, तुम्हाला सेटअप बघून तर कळलाच असेल की आपण आज पाणीपुरी खाणार आहोत.
आणि 20-30 नाही तर आज आम्ही तब्बल 100 पाणीपुरी दोघे खाणार आहोत. आणि आता हे पाणीपुरीचं चॅलेंज कोण जिंकतंय हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत समजेलच.
आणि पाणीपुरीची आम्हाला खायची असली क्रेविंग झाले ना, म्हणजे आमचे हाईप खूप वाढले. तसंच आपल्या व्हिडिओ खाली देखील हाईपचं बटन आहे, तर ते स्टार्टिंगलाच प्रेस करा, म्हणजे मजा येईल पाणीपुरीची चॅलेंज बघायला.
म्हणजे आपल्या व्हिडिओ देखील हाईप होईल आणि चॅनल देखील हाईप होईल. आणि
आणि कोण जिंकतंय ही पाणीपुरीची चॅलेंज आणि पाणीपुरीचा बादशाह किंग कोण होतंय हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
शेवटपर्यंत बघा. आता जास्त उशीर न करता आपण चालू करूया.
तर चला मग सुरू करूया. तेच चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपला सेटअप लावून तर झालेलं आहे आणि इथे आपण टायमर ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला एक टाइम पण कळेल की किती मिनिटं लागतात पाणीपुरी खायला. आकाशकडे 50 पाणीपुरी आहेत, माझ्याकडे 50 पाणीपुरी आहेत. टोटल 100 पाणीपुरीचं चॅलेंज आहे. जो लवकर खाईल तो टायमर बंद करेल, म्हणजे एक लॅप आपल्याला कळेल किती मिनिटात खाल्ले. तुला काय वाटतं किती मिनिटात खाशील?
तशी आयडिया नाहीये. आतापर्यंत जास्तीत जास्त एक प्लेट खाल्ली आहे मी, म्हणजे असे बाहेर जाऊन घरी तर खाल्ले आहेत, पण आता बघूया ते किती मिनिटामध्ये आपण संपवतोय ते.
आणि आता बघूया काय म्हणजे होते, मला पण माहित नाही. मी जास्तीत जास्त 2 प्लेट खाल्ले असेल.
आणि अजून एक यामध्ये एक ट्विस्ट काय माहिती आहे का तुला?
काय चॅलेंज हे नको सांगू, पनिशमेंट.
जो हारेल ना, पनिशमेंट तर आहेच, पनिशमेंट तर प्रत्येक व्हिडिओला असणार आहे. तर ह्याच्यामध्ये पनिशमेंट अशी आहे, जो हारेल, जो म्हणजे कमी वेळात, सॉरी जास्त वेळ लागेल ज्याला 50 पाणीपुरी खायला, म्हणजे कमी वेळात जो संपवेल तो जिंकला, आणि ज्याला जास्त वेळ लागेल त्या
कमी वेळ. जो जिंकला त्याला पनिशमेंट, जो हारला त्याला पनिशमेंट. हा
<laughs>
काय पनिशमेंट काय?
पनिशमेंट अशी आहे की त्याने ग्लासभर पाणी प्यायचं,
Are you comedy me?
तेवढं सगळं खाऊन.
तिखट आहे.
हा तरी मग नुसतं पादाभर.
मी जिंकणार आहे. तू आता बघून घे, चॅलेंज पनिशमेंट ठेवले.
<laughs>
पिशील ना?
हा समजेल.
हा, म्हणजे हारणार.
<laughs> तर मित्रांनो, पाणीपुरी खायची आहे, ते पण असं नाही की चुरा करून एकत्र सगळे पाणीपुरी करून खायची आहे. तर क्षितिजचा प्लॅन होता, मला माहिती आहे हा. तर त्यासाठी आपण सगळं मिक्स करणार आहे. पाणीला म्हणजे पुरीला होल पण पाडायचा आहे, त्यात रगडा पण टाकायचा आहे, गोड पाणी पण टाकायचं, तिखट पाणी पण टाकायचं, सगळं मिक्स करून जो सगळ्यात पहिले खाईल तो आजचा विजेता.
शे, माझा प्लॅन काय होता माहिती का? डायरेक्ट स्टार्ट झाले झाले ना डायरेक्ट पुऱ्या खायच्या 2-3, इकडून पाणी प्यायचं, असा माझा प्लॅन होता.
ते मला समजलेलं, म्हणून मी हा आता चालू करूया, न वेळ वाया घालवतो. चल चालू करूया.
तर चालू करूया मित्रांनो आजचा चॅलेंज आपला. आणि आम्ही प्लीज रेडी स्टेडी पो होतो आता.
असं असं.
असं.
हा.
अरे चालू झाला परत काय?
चल चल चल, असू दे, चल.
घाण उठले सगळं.
पाण्यात नाही खायचं, पाण्यातून साईडला घेऊन खायचं.
टेस्ट आहे पण
चिटिंग आहे, तू रुमाल घेऊन बसलाय.
अरे माझं लय घाण होईल तोंड. पाणीपुरीवाला भैया जो देतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते.
<laughs> मला वाटतं आपण
अरे फुटली पुरी. माझी एक पुरी फुटलेली. मी चिटिंग नाही केलेली, मी पिलंय सगळं. तोंडाच्या बाजूला झोंबायला लागलंय.
नुसती पादापादी होते.
नुसतं तिखट पाणी. आम्ही एकाच ऑफिसमध्ये, सेम वास आला की समजून जायचं.
एकमेकाला तोंडाकडे बघायचं आणि हसायचं, कोणाला समजून द्यायचं नाही काय झालं.
बड़ा हरामी हो बेटा।
एकदम गपचूप.
जसं आपण जास्त खात चाललोय ना, स्पीड कमी होत चाललोय.
मला पोट भरलं.
हे हसू नको.
पुरी.
झोंबायला लागले.
हे बघ इकडे बघ काय, हे बघ हे संपलं वाटतं.
ए,
तुझे जास्त झालेत रे. अरे तिखट आहे. नुसतं गोड पाणी खाल्लं तर.
दोनची पेनल्टी मग.
नको. अरे टाइमपास कर थोडा काहीतरी.
तुम्हाला आता समजलं असेल याची स्पीड कशी आहे पाणीपुरीची?
भैयाची स्पीड.
भैयाची स्पीड असू नसो.
हा हा, झुंबायला लागले तोंडाच्या ते.
रुमाल पाहिजे का?
हम्म, हम्म.
स्टार्टिंगला टेस्टी लागलं, जास्त खाईल तसं टेस्ट कमी होत चालले.
हम्म. हे कसं असं करतो मी?
ए पाणी पुरी गेली बघ खाली, हे बघ ती पडले बघ तिकडं.
हळूहळू हळू.
थांब ना अरे, तू स्पीड आहे. रिस्की काम आहे पण घशात अडकला जीव बीव गेला तर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 16.
माझ्या 10 राहिलेत फक्त. लवकर खाल्ल्यामुळे घाम लागतात का काय?
हाय गं. कॅपॅसिटी तर समजली मला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. 50 मायनस 17. <laughs>
गणिताचं बघून घे काय ते विषय. मला वाटतं असं जर खाताना रोज बघितलं कोणती पोरगी लग्न नाही करणार, बोलेल बकासूर आहे तिच्या आईला.
33. हा सॉरी.
घाम आला बघ.
मग
माझ्या 15-20 राहिले.
बघ ना.
नको, टाइम वेस्ट होते माझा. शेट, माझ्याकडे बघून मला वाटलेलं की मी जास्त खाईन.
बस. <laughs> दम निघतोय. आराम करेन पण खाईन.
स्टार्टिंगला आमची स्पीड ह्या लेवलला होती.
माझी तर बेकार स्पीड होती स्टार्टिंगला.
नाही खाऊ शकत कोण एवढे जास्त.
नाही.
जे खात असतील ते भाई डेंजर आहेत.
6 10 13 2 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16
मी जिंकलोय. किती
12
माझे किती होते?
13.
सत्तर पत्सर पत्सर पच. होय ग, एका नाही स्पीड पकडली पाहिजे.
Slow and steady. घरी जाऊन अभ्यास कर. चिकरी पिकरी टिकरी.
बोललेलो नाकातनं पाणी.
आता उद्या कुठून कुठून येईल काय माहित. घाम आलं रे पण. हे दे ना, पाणी दे ना. हो नो, प्लॅन फसला. बघ, हार मानतोयस का?
आपण खायचं नाही.
हम्म?
तुम्ही खाऊन घ्या.
खावा ना दोन दोन.
आम्ही सेपरेट आहे आमच्याकडे. ते नको आम्हाला.
यांचं सेपरेट पॅकेट आहे बाजूला. चल हार मान. मी 50 संपवणार. मला चॅलेंज, मला स्वतःचं चॅलेंज मोडायचं आहे.
मी पण संपवणार.
कधी मी असं ट्राय नाही केलं की मी 50 पाणीपुऱ्या खाईन करून.
थोडा पॉज घेतो म्हणजे तुझ्या पुढे जाईल.
हा,
नाही तू खा.
मग 7 राहिलेत. उलटी आल्यासारखं व्हायला लागलं. रिस्की काम आहे. शानपणा करून घेतलं तर पाणीपुरी चॅलेंज.
नाही ग,
<laughs> मला हसायला घ्यायचं माहितीये का, हे पियायचं ह्याच्यानंतर ते खाल्लेलं बरं. वास ना.
नाही नाही, मी संपवणार.
मी संपवतो. मी तुझ्यापेक्षा कमीच आहे अजून. मी आरामच खाईन.
हे त्या छोट्या दोन आहेत.
अरे भाई, बरोबर 50 होत्या.
ही काय, ही पुरी, ही पुरी आहे, दाखव पुरी दाखव.
हा असू दे, काय नाही होत. ते काढताना काढताना काढली आणि ती काउंट होणार नाही ना.
नाही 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 नाही.
मला ना खा. माझ्या भाई 1 2 3 4 5 6 7, 7 पर्यंत येत नाही तोपर्यंत मी हालत नसतो. चल ठीक आहे,
होते होते थोडा टाइमपास.
तोपर्यंत मी हळूहळू जातो. ससा कसा हळूहळू नाही, ससा स्पीड जातो ना, कासव हळूहळू जातो. पहिल्यांदा एवढ्या घाण पद्धतीनं खाल्लं, एकदम घाण गलिच्छ. दोघं वैतागले, खाली बसले.
सगळं किती किती घाण केलं सगळं.
पोट हे झालं, पॅक झालं.
पुऱ्या पण नरम झाल्या.
मला तर वाटतंय कसं चॅलेंजवाले लोक खात असतील एवढं सगळं.
बाबा समजत नाही. टाइम किती आलाय रे? टाइम 12.
12 मिनिटं.
जीव आल्यासारखं भरायला लागतं. हे नको.
हा, चमच्याच्या आत गेलं एक.
चमच्यात गेले. सोडतो पण मी खाल्लो.
नको. 1 2 3. फर्स्ट टाइम मी 50 पाणीपुऱ्या खाल्ल्या असतील.
क्या बोला तूने?
फर्स्ट टाइम लाईफमध्ये.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
नाही तर आत्तापर्यंत जास्तीत जास्त 2 प्लेट खाल्लेत. मला वाटतं एका प्लेटमध्ये 6 पुऱ्या येतात ना. आणि इथून पुढे कमीत कमी एक 6 महिने तरी मी पाणीपुरी खाणार नाही, कमीत कमी.
असंच तो वडापावच्या व्हिडिओला पण बोललेला, तो पाहिला नसेल तर जाऊन बघा. नाही नाही, घनसोलीचा.
ऐरोलीचा व्हिडिओ होता हा, पण ऐरोलीचा व्हिडिओ नंतर केलेला. घनसर खूप व्हिडिओ गेले स्ट्रीटचे.
हा, पद्माकर वडापाव खाल्लेला नंतर.
ए बाद झालं. ए पुरी अशीच खाल्ली आहे का? मी पण एक अशीच खाणार.
ठीक आहे.
तू काहीतरी जुगाड करतोय.
कुठे काय करतोय काय?
उलटी होईल रे मला हे सगळं खाल्लं तर. आता 4-3 खाल्लं ना, लय बेकार कसं तरी होते.
घेतो निवांत निवांत, हळूहळू खाईन. काय का हा व्हिडिओ जर मम्मीने बघितला ना,
मला लिटरली उलटीसारखं फील व्हायला लागले खरंच.
थोडा टाइमपास घेऊया, थोडा संवाद साधूया,
साधा.
साधा संवाद साधू, नॉनव्हेज नको.
हा मग साधा ना, साध लपवा लपवी नाही करते ना कुठं पुरे बिरे. नाही तर माहीत पडलं पुरे हळूच खिशात खिशात टाकलेत पुऱ्या.
नाही नाही नाही, जेन्युअन आहे, ऑडियन्सला माहित आहे, जेन्युअन आहे, जेन्युअन आहे.
बंद करूया.
नाही, तू हारला का?
मी हरलो काय? माझ्या 4 पुऱ्या बाकी आहेत आणि मी.
नाही नाही नाही, मी खाणार, मी खाणार, मी खाणार, निवांत खाणार, खाणार मी.
हा तू खा चल.
<laughs> मला वाटतं आपण पहिले
अरे नुसतं तुझी एक पेंडिंग होती ती खाल्ली मी, अशी नाही खाल्लेली. तुम्ही पण सांगायला ती मी खाल्लेली नाही अजून. मी ती पकडलेली हातात किती वेळ झाला. मी जिंकलोय रे. बादशाह बादशाह होत्या.
काउंट करायच्या पाणीपुरी किती होत्या
किती होत्या?
तेच त्या ऑडियन्सला सांगतोय.
हा 50 होत्या ना. सर तुला जास्त त्रास देत नाही, पाणी पिऊन घे लागलंच.
नाही नाही, तर दोन पण खा तू.
चिटिंग पण करता येणार नाही आता, दोनच राहिले त्याचे.
बरोबरी तरी कर. चल, टाइम दिला तुला.
चल, मला एक टाइम नको देऊ. मला बोल की हा फक्त तू पुऱ्या खा, तोपर्यंत मी 2 पाणीपुरी याच्यातनं खाणार.
तू करशील चुरा आणि खाशील.
बरं, एक एक खाईन असं चल.
हा, एक एक.
पण तुला हे, हे आणि हे ते खायचंय आणि मी एक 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 खाणार.
हा. चालेल. हा, डायरेक्ट खा तू, चल.
डायरेक्ट खाणार.
हा, एक एक खायची आहे का पण?
हा, एक एक खाणार, मी बनवणार नाही.
हा.
मी एक एक खाणार.
चालेल, ठीक आहे. मी डायरेक्ट असं असं खात जाऊ का?
नाही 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 नाही, तू चमच्याने बनवून खायचं.
चमच्याने नाही, मग मग एकच ठेवतो ना.
अरे एक का दोन, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आहेत. दोन्ही आठ.
रिस्की काम आहे पण ठीक आहे, चला.
थांब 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 ना जरा, थोडं निवांत पाणी वगैरे पिऊन घे.
नाही नाही, मी चालू, मी असं पण जिंकलो, मी का पनिशमेंट घेऊ?
नाही नाही नाही, थांब, पाणी वगैरे.
मी काहीतरी गेम करायचं असलं माझे लागतील. हे नाही, मला चॅलेंज एक्सेप्टेड नाही पाहिजे.
ए अरे गलत बात आहे, पहिले हा करतोय.
मला रिस्क नाही घ्यायची, खूप मुश्किल नाही.
बरं एक काम कर सर, तू जिंकला, पण पण
ठीक आहे, पण पाणी तर प्यायला लागणार, पण बिन काय नाही.
पण एक अजून एक चॅलेंज आहे.
हा.
आपण जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं, दोघे मिळून 100 संपवणार आहे. तर ह्यामध्ये आता 1 2 3 4 5 6 7 8 राहिले.
मला संपवायचंच नाही, माझी इच्छाच नाही.
मग ह्यातले तुला
मी आताच उलटी करायला जाणार आहे, मला आताच उलटी आले.
चल मी जास्त नाही देत, 4 घे, 4.
मग नको, मुझे मुझे माफ कर दो, मुझे क्षमा कर दो, मुझे दया कर दो, मुझे मार दो, पण मला नाही प्यायचं.
बरं एक काम कर, बरं एक काम कर, नाही मारू नको, एक काम कर, ह्या 4 पुऱ्या खा फक्त तू, पुऱ्या.
पुऱ्या पण नको आणि मला काहीच नको. मला पप्पाच्या पर्या नको ना पुऱ्या नको.
अरे पण नको, पुऱ्या खा. हे थांब, आय ग, किती झाला टाइम?
होतंय का? तूच कर येऊन.
ठीक आहे ठीक आहे, असू दे, कॅमेरा नाही
कट कर, कट कर, कट कर सुशा.
नको कट करू, असू दे असू दे.
अरे बंद कर ना माझं लॅब. किती वेळ झाला एक्स्ट्रा, माझं 1 मिनिट गेलं असेल. हा, अरे पूर्णच बंद नाही करायचंय रे. सुशा.
अरे एवढ्यात पाणीपुरी खाल्ली असते. आम्हीच एक काम करेल, मला काय मदत करत नाही, तू येऊन एवढ्या तरी मदत कर.
आयला.
आपण सांगितलेलं ज्या पद्धतीने 100 खाणार आहे.
कोण चॅलेंज हारलंय?
मी हारलोय.
धर कप, पाणी पाजतेला.
ये वो ये होईना, भात खाली गेलं.
आता कप पण बोलतो नको घेऊ. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ आणि आपण इथे व्हिडिओ संपूया.
नाही नाही नाही, व्हिडिओ संपूया,
असं तू ग्लास पण येत नाही याच्यामध्ये.
व्हिडिओ संपूया नाही, कप भरून पाणी प्यायचं आहे.
ए बाबा, एवढं भरून.
मग
आता
चल, मी तुला एक चॅलेंज दुसरा देतो.
हम्म
1 2 3 4 5 6 हे पिणार का ह्या 6 पुऱ्या खाशील?
हम्म हम्म
पण भरून खायच्या 6.
सहा पुऱ्या काय
नाही मग हेच पी.
नाही
<laughs> भरून खायच्या का?
नाही.
मी भरून देणार, मी भरून देणार, मी भरून देणार.
हा हा, चल भैया, प्लेट लगाओ, चलो प्लेट लगाओ भैया अभी.
तिखट पाणी जास्त.
हा ते बघ ना मी कसं लावतो.
अरे भाडू
अरे हे पुऱ्यांची हालत खराब आहे बाय. कैसा तिका मीडियम.
भैया, आराम से, गडबड नहीं.
हा
हाँ हाँ, चम्मच से पानी, चम्मच से पानी. हा बघा मित्रांनो, मी हारलोय तरी मला.
हे खा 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 खा,
भैया, स्पेशल वाला बनावा.
स्पेशल वाला बनव.
ए <laughs>
<laughs>
ये स्पेशल वाला उसको खिलाओ, ये स्पेशल वाला उसको खिलाओ.
टेस्ट कहाँ है? अरे तू खा, तू बोलू नको, तू खा लवकर, का नरम पडते.
एक एक खा तू, एक एक तू का एक खा मला वाटलं.
नाही नाही, अरे भाई मी नाही खाऊ शकत, लवकर व्हिडिओ संपवा, मला उलटी आले.
भैया रुको, आराम से बना, रुको थोड़ा. ये भैया खाना तू. <laughs>
हम काय नाही जंबा जमवा, हम चॅलेंज जितबा ऐश करबा.
जंबा.
असंच असतं ना भैया लँग्वेज, भैया नाही सॉरी UP language. मित्रांनो मस्करी चालली, उगाच मनावर येऊ नका, आता मला धरायला बिरायला. मी घाबरत नाही, मी महाराष्ट्रात आहे. नडा
असं या गोष्टीवरून वाद होणार आहे आता.
नाही होत रे, मस्करी चालले, सिरियसली नका घेऊ, मस्करी करतोय. सगळं आपलंच आहे, महाराष्ट्र काय. काय आलं नाही जमत आहे, जाऊ ते पाणीच पी तर.
नको नको,
अरे पाणी पी ना, ते नाही जमत आहे ना.
अजून एक चेंज कर.
काय
पुरा खा तुम्ही, नको करू ती, तू खा.
चॅलेंज is challenge, हारलायस. हे बघ, याने दोन काम होणार.
हम्म.
एक तर आपला 50 पाणीपुरीचा
आ.
50 पाणीपुरी, 100 पाणीपुरीचा चॅलेंज पण कंप्लीट होईल आणि तुझी पनिशमेंट पण.
एक खा ना तेवढी, एक तेवढी खा.
नाही.
एक एक तेवढी खा. एक एक तेवढी खा.
तू खा.
एक एक एक.
लास्टची मी खातो, तू फक्त या खाऊन दाखव. हे हे बघ, ही लास्टची मी खातो.
नाही नाही नाही, आजच्या दोन खा ना.
आणि एकावरनं दोनवर आला.
नाही नाही, एक दोन दोन. नाही नाही, फिट्टूस फिट्टूस.
नाही नाही नाही. नाही नाही, फिट्टूस बिट्टूस काय नाही. खा खा खा, मम्मी मारल नाही तर खा. एकदम मस्तपैकी बघ, प्रेमाने बनवते, खा.
थोडं प्रेम जास्त टाक.
प्रेम जास्त टाकू. ऐक, प्रेम
प्रेमातच बुडवलं रे बाय.
टेस्ट पाहिजे का थोडी? 4 पेंडिंगला आहे बॉय.
अरे भरव ना त्याला.
अरे चमचा गेला आत. ओ नो.
इकडे एक चम्मच आहे बघ, तो घे.
भावाच्या प्रेमासाठी एक मी खातो.
तुझा पण प्रेम आहे ना भाडू, हे घे खा.
किती पण खाल्ले पण काय क्षितिजचं मन भरत नाही.
मन भरलंय त्याच्यासाठी खाल्लं मी. आ क्रेम
एक
खा.
खातो खातो, निवांत खातो जरा.
अरे व्हिडिओ लय मोठे होते मग.
मेडिटेशन कर, फास्ट फास्ट फॉरवर्ड कर ही व्हिडिओ जरा.
फास्ट फॉरवर्ड
तर इथे क्षितिज चॅलेंज जिंकलेला आहे.
हा जो आहे ना आमचा बिहाइंड the कॅमेरावाला, लय बोलतोय, त्याला एकदा बसवलं पाहिजे इथे.
त्याला तेव्हा त्याला कळेल स्ट्रगल काय असतं खायचा.
तुझ्या साईडनी.
म्हणजे भाव आहे आपला. खा ना खा ना, 3 रस राहिलेत. खा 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 खा. मग हे जर नाही संपवलं तर पाणी प्यायला लागेल.
असं होतंय.
या 3 संपव नाही तर पाणी पी.
3 संपवतो मी, आरामात संपवतो.
हा मग लवकर लवकर.
किती झाला रे टाइम?
25 मिनिटं.
अजून 5 मिनिटं आहेत, अर्धा तास आहे अजून आपल्याकडे.
नाही नाही, हे बघ किती झालेत आता?
5 मिनिटं आहेत अजून.
25 ना? 27 पर्यंत नाही खाल्लं तरी पाणी प्यायचं. मी चॅलेंज माझा तो कॅन्सल करतोय.
हा हा ठीक आहे.
टाइम बघा जरा, 27 पर्यंत. तुला जास्त नाही, 2 मिनिटाचा टाइम दिला 3 पाणीपुरी खायला. नाही तर मी आपला ग्लास भरतो लगेच. पी. हालत खराब होते का पण खरंच. हा पहिल्यांदा चॅलेंज व्हिडिओ बनवलाय, पण रिस्की काम आहे, लय रिस्की काम आहे.
बेकार होते डेंजर काम.
आम्हाला वाटलं 50 म्हणजे इझी असेल, म्हणजे एकदम इझी असं.
आग लगा दे, आग लगा दे.
आग म्हणजे उद्या कळेल आग लागली का पाणी लागले. किती मिनिटं राहिलेत? एकच ना? किती वर आहे आता?
24.
24. 24? अरे 27 वरती होणार होतं ना.
हे असं चालू राहणार.
मला पाणी दे.
कोणतं तिका?
ते वाल्या तिखाचं आता ते मिटलं.
ते मला वाटलं तिका पाणी पाहिजे.
आता चॅलेंज पण असं घ्यायला पाहिजे ना जे माझ्या अंगलट नाही आला.
हे बघा का, हे सगळं बाहेर आलंय. मी प्यायचं नाही नाही नाही, ते प्लेट तू पुऱ्या नुसतं सगळं पाणी बाहेर येईपर्यंत ठेवलं. मित्रांनो त्याला सांगा प्यायला, नाही तर कमेंट सेक्शन मध्ये लिहा आकाश चिटिंग.
आकाश स्पॅम करायचे तर नका लिहू.
नाही नाही चिटिंग, त्यानं ते पिलं पाहिजे, कारण ते पाणी पुरीतलं सगळं बाहेर आले. मग काय मतलब, नुसती पुरी आणि रगडा झालाय. लवकर. तर मित्रांनो मस्तपैकी चॅलेंज केला. तुम्हाला तोंडावरून जरा वाटत असेल की मला बरं वाटतंय, पण तसं काय नाही. मला काय वाटतंय ते माझं मला माहीत. जर व्हिडिओ आत्तापर्यंत आवडला असेल, आमची मजाक मस्करी आणि म्हणजे आम्ही जे काही करतो ते, तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की असे खूप व्हिडिओ आम्ही आणणार आहेत. आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कोणता चॅलेंज करायचा असेल तर. मी पाणी पिल्याशिवाय व्हिडिओ संपवणार नाही का. ते खालचं पाणी प्यायचं. लवकर कर ना, उलटी करायला जायचं बोलतोय तर. किती नको.
एक काम कर, तू उलटी करून ये आणि ही खा.
हा उलटी करून आणि का म्हणजे
तर हे असं चालू राहणार.
संपव ना भाऊ, व्हिडिओ संपवूया ना. नाही तर
रात्री झाले. ए खा ना, एवढी खा ना.
नाही, मी एक तुझी खाल्ली ना प्रेमापोटी, एक पाणीपुरी खाल्ली ना.
काय?
आता 51 पाणीपुरी खाल्ले, 51 मी. तुम्हाला माहीतच आहे मी 51 खाल्लेत का नाही खाल्लेत. एक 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 लवकर. ठीक आहे चल, पाणी नको पिऊ.
नमस्कार मंडळी. आता बाकी काय आहे ते हा बोलेल.
तर मित्रांनो ही होती आजची आपली व्हिडिओ, ज्यात नेहमीप्रमाणे किंग बादशाह जिंकलेला आहे आणि आकाशची हालत टाईट झाले, तर माझी पण झाले, पण पाणीपुरी स्टार्टिंगला टेस्टी लागली, नंतर नंतर जीव गेला.
रामकृष्ण हरी. रॅपिडमध्ये लावला असतास ना तू, रॅपिडमध्ये माझे
रॅपिड म्हणजे
पटपट खायच्या.
पटपटच तर खाल्ले ना. अरे हे
अरे हा, अरे लॅब बंद कर भाडू.
स्टॉपच कर आता. किती मिनिटं झाले?
26,
26. आणि मी किती मिनिटात खाल्लेला?
27.
नाही बघ ना,
17.
17 मधले पण 1-2 मिनिटं इकडे तिकडे, म्हणजे 15 ते 16 मिनिटात, आणि वरचे 2 मिनिटं इकडे तिकडे झाले.
17 मिनिटात खाल्ले.
आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी कसे खाल्ले, तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये आकाशला सांगा. आणि व्हिडिओ आतापर्यंत पाहत असाल तर लाईक करा बोलल्याप्रमाणे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खाल्ले खाल्ले, शपथ खाल्ले बघ, पोटात तरी गेलेत, खाल्ले 100%, एवढे मी गॅरंटी देतो. खाल्ले, व्हिडिओ बघ तू, पण खाल्ले, पोटात तर गेले त्या पाणीपुरी.
मी व्हिडिओ बघेन पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा.
तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा.
Bye bye.
Bye bye.